पंधराव्या शतकाच्या अखेरचा काळ. दख्खनमध्ये एकेकाळचं बलाढ्य बहमनी साम्राज्य ऱ्हास पावत होतं. सुशिक्षित, युद्धकुशल आणि मुत्सदी सरदार वेगवेगळे होत होते आणि स्वराज्य स्थापनेची स्वप्ने पाहू लागले होते. अशाच काळात उदय झाला एका तरुण सरदाराचा, ज्याचं नाव होतं मलिक अहमद निजाम. चौदाशे नव्वदमध्ये बहमनी साम्राज्याच्या ऱ्हासाच्या पार्श्वभूमीवर मलिक अहमद निजामशहा यांनी स्वतःचं स्वतंत्र राज्य घोषित केलं. जुन्नरजवळील बिरोबीच्या डोंगरात अहमदनगर या नव्या राजधानीची स्थापना झाली. हे होतं अहमदनगरचं निजामशाही राज्य, ज्याला पुढे सर्वत्र निजामशाही या नावाने ओळखलं जाऊ लागलं. मलिक अहमद हा धार्मिकतेसोबतच मुत्सदेगिरीतही कुशल होता. त्याच्या काळात अनेक हिंदू सरदार, मराठी शिलेदार आणि मुस्लिम अधिकारी निजामशाहीत काम करत होते. त्यामुळेच निजामशाही ही सुरुवातीला एक धर्मनिरपेक्ष आणि प्रागतिक राज्य म्हणून ओळखले जाई. प्रारंभिक काळात निजामशाहीला दोन मोठे शत्रू होते, विजापूरची आदिलशाही आणि गोवळकोंड्याची कुतुबशाही. तरीही आपल्या युद्धनीतीने आणि स्थापत्यकलेने त्यांनी दख्खनमध्ये आपलं स्थान निर्माण केलं. पुढे एकशे सेहेचाळीस वर्ष या घराण्याने राज्य केलं. मलिक अहमद निजामाने प्रभावीशाली राज्य स्थापित केलं. पण म्हणतात ना, प्रत्येक सत्तेचा एक शत्रू असतो. पुढच्या येणाऱ्या काळात निजामशाहीला उत्तरेतून येणाऱ्या मुघलांचा सामना करावा लागला, ज्याच्या पुढे त्यांचा पराभव पक्का होता. याची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.